सुरणाची गोष्ट सांगते तुम्हाला. गोष्ट म्हणजे माझ्या आयुष्यात अशी घडलेली ही. हे सुरणाचा कांदा आहे. तेव्हा अगोदर मी सुरणाची अगोदर पहिलं म्हणजे पहिल्या संसारात म्हणायला लागेल, पहिल्या संसारात ना मी असं सु सुरणाचा रोज कांदा आणायचा. माझे सासू सासरे, पहिले मिस्टर, असं आम्ही सुरणाची भाजी करायची, कायम सुरणाची भाजी करायची. आणि तर ह्या सुरणाची गोष्ट सांगते. सुरणाची भाजी बनवायची आणि आताचे मिस्टर आहेत ना त्यांना द्यायची. तर त्यांना ती भाजी खूप आवडली, खूप. म्हणजे भाजी म्हणजे अशी बटाट्याच्या काचऱ्या करतो ना तशी करायची. मग ते नंतर म्हणायला लागले की आपण दोघं एकत्र राहायला लागलो आणि सुरणाची भाजीच आमच्यातली गायब झाली. म्हणजे सगळ्या गोष्टी अशा ह्याच्यात गेल्या, विसरून जायला लागलं. मग सगळं परपंच संसार असं असं व्हायला लागलं सगळं. तर हे बघा, मी आता सुरण आणलंय. आता त्याला परत जेवताना आठवण येणार आहे की अगोदर मला डब्यात भरून द्यायची. मी कायम आमच्याकडे ही भाजी झाली नाही झाली की डब्यातून पाठवून द्यायची. अशी होती प्रेम कहाणी. तर आता ह्या प्रेमाची परत आठवण होणार आहे की भाजी खाऊ म्हणून मी आणलेला आहे. तर मला दिसला, आठवडा बाजारात गेलेली भाजी आणायला आज, तेव्हा मला दिसला तर मी ते आणले. हे बघ, सुरणाची ती प्रेमाची गोष्ट, अशी सुरणाची भाजी द्यायची. चांगला रवा, कधी कधी असं असे मोठे मोठे काप काढायचे आणि त्याला तिखट मीठ हळद रवा बिवा लावून माशासारखं फ्राय करायचं. सेम माशासारखे वाटतात. चव मात्र सुरणाचीच लागणार तुम्हाला किती काय केलं तरी, पण असं वाटतं की मासा खाल्लेला. हे बघा, हे सुरण, सुरणाच्या प्रेमाची गोष्ट सांगितली तुम्हाला. बघा अशी होती. काय काय गोष्टी असतात ना, ह्या अशा आठवणीत राहण्यासारख्या असतात. किती काही केल्यास विसरायला होत नाही, असं असतं बघा. ह्याची परत एकदा आठवण आज होणार आहे भाजी खाल्ल्यावर. जेवतानाच माणूस बोलणार आहे बघा, अगोदर हे मला खूप मिळायचं, आता नाही मिळत सुरणाची भाजी, तर ती आज मिळाली. सुरणाची भाजी खावी, मूळव्याध असेल ना त्यांनी खायलाच पाहिजे. तर अशी सुरणाची भाजी. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.